दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ऐन दिवाळीच्या तोंडावर कांद्याच्या बाजारभावात घसरण झाल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाले. गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात साठवलेला उन्हाळ्यातील कांदा देखील व्यापाऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी सकाळी Nashik छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या मागण्यांमुळे मुख्यतः खालील बाबी आल्या. कांद्याला तीन हजार रुपये हमीभाव द्यावा. विक्री झालेल्या आणि विक्री होणाऱ्या कांद्याला दीडशे रुपये अनुदान द्यावे. नाफेड व एन सी सी एफ मार्फत खरेदी केलेला कांदा बाजारात आणू नये, तसेच भविष्यात कांद्याची खरेदी करू नये. निवृत्ती गारे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना Nashik यांनी सांगितले की शेतकऱ्यांना अपेक्षित भाव मिळत नसल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे. आमच्या मागण्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे, नाहीतर आंदोलन वाढवावे लागेल.
खरं तर उन्हाळ कांदा हा पाच महिन्यापासून जो विक्री होतोय त्याचा दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळाला पाहिजे, तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिनेही झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतं आहे आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमीभावाचं मार्केट दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसालासुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा साखर कारखान्यांनी कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पीपासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा, या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.
शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन सध्या सुरू असून राज्यमार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत होती. शेतकरी संघटना त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील आंदोलनाचाही इशारा देत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.